या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाची लढाई शासन व प्रशासनातर्फे अतिशय सक्षमतेने लढली जात आहे. यात पोलीस प्रशासनातील कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून नागरिकांची सुरक्षा करण्यासाठी रस्त्यावर उतरत असून त्यांनीही आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी यासाठी केएसबी लिमिटेड कंपनीच्या वतीने सिन्नर पोलीस व तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांना मास्कचे वाटप करण्यात आले.
कोरोनाची तीव्रता अजून वाढण्याची लक्षणे दिसत असून तुम्ही घराबाहेर पडाल तर कोरोना नावाचा शत्रू तुमच्या घरात येईल. कोरोना नावाच्या संकटाशी दोन हात करण्यासाठी प्रशासन सज्ज असून नागरिकांच्या सेवेची जबाबदारी स्वीकारलेल्या पोलीस प्रशासनाच्या आरोग्याची व सुरक्षेच्या जबाबदारीचे काय, असा सवाल मनात बाळगून सिन्नर एम I D सीतील के एस बी लिमिटेड या कंपनीतील कामगारांनी एकत्रित येत सिन्नर पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचाऱ्यांना आपल्या सुरक्षेसाठी मास्कचे वाटप करण्यात आले. यावेळी कंपनीतील personnel manager Chandrakant Warungse, assistant manager Rajendra Khele, union अध्यक्ष किरण भाटजिरे, जनरल सेक्रेटरी सुहास गोजरे, किरण गवळी आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. भारत सध्या तिसऱ्या स्टेजमधून जात आहे, तरी कृपा करून भारतातील सर्व नागरिकांनी व विशेष करून सिन्नरमधील सर्व नागरिकांनी कृपा आणि कृपा करून बाहेर पडू नये ही सर्वांना नम्र विनंती.
अ, सध्याच्या परिस्थितीमध्ये कोरोना कोविड नाईन्टीन याचा विषा या विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सरकारी यंत्रणा तसेच पोलीस कर्मचारी वेगवेगळ्या नाक्यावरती, वेगवेगळ्या चौकांमध्ये त्यांची कर्तव्य अ, बजावत असताना के एस बी या कंपनीच्या वतीने आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांच्यासाठी मोफत मास्क वाटप आज चालू केलेले आहे. तरी परंतु आपल्यासाठी जे सुरक्षित, आपल्यासाठी जे लोक बाहेर उभे राहून काम करतात आहे त्यांच्या स- अ, कुटुंबातून त्यांची सुरक्षा व्हावी यासाठी आम्ही हे मोफत वास मा- मास्क वापर वापरत आहोत, वाटत आहोत.